करगणी गावची सायली सलगर हिनं काल सरगर हिनं आत्महत्या केली, वय वर्ष 16. आणि याच्या चौकशीसाठी मी ज्यावेळेला इथे आले त्यावेळेला असं लक्षात आलं की तिला आत्महत्येस प्रवृत्त करणारे जे नावं आली यात निष्पन्न झाली, त्याच्यामध्ये 2 आरोपींना अटक पोलिसांनी केली आहे, 2 आरोपी फरार आहेत. पण ह्याच्यामध्ये जास्त खोलात जाताना लक्षात आलं की तिला तो जो पहिला आरोपी ज्याला आत्ता अटक झाली आहे राजू नावाचा, त्यानं तिच्यावर अत्याचार करून त्याचं मोबाईलवर चित्रीकरण केलं होतं आणि त्याच्याबद्दल ते तिला ब्लॅकमेल करत होते. आणि त्या दिवशी ती पूर्ण तणावात होती. अतिशय चांगली खेळाडू असलेली ही मुलगी, जिला आर्मीमध्ये जायचं होतं, अशा मुलीला ब्लॅकमेल करून तिला सातत्यानं रात्रभर ते फोन, 11 वाजता रात्री तिनं तो फोन बंद केलेला आहे आणि पहाटे तिनं गळफास लावून घेतलाय की नाही बघायला आरोपी तिच्या घरापाशी गेला होता. अशा पद्धतीच्या करगणी गावात आणि आटपाडी तालुक्यात अनेक घटना घडत आहेत. पण या घटनेचं गांभीर्य असं आहे की अशा पद्धतीच्या आणि किती मुलींच्यावर अत्याचार झालेत ते त्या मोबाईलचे व्हिडिओ त्या आरोपींच्याकडनं पोलीस आता तपासात जप्त करतील आणि तिच्या आईवडिलांनी आणि तिची लहान जी बहीण आहे यांनी दिलेल्या जबाबानुसार त्यांच्यावर हा पोक्सोचा गुन्हा दाखल व्हावा, बलात्काराचा गुन्हा दाखल होऊन आत्महत्येस प्रवृत्त केलं हाही गुन्हा नोंद होऊन या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्या बाबतीत माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना ह्या सगळ्या प्रकरणाचा आणि आधी ज्या घटना घडल्या त्या त्याला दबाव आणून पैशाची देवघेव करून ज्या बंद करण्यात आले, काही तपास बंद करायला लागले, तपास म्हणजे पोलिसांपर्यंत येऊनच दिला नाही, गावातल्या गावात पिटवण्यात आलेले आहेत, अशा पद्धतीचे गुन्हे परत घडू नये या बाबतीत आम्ही जोरदार त्याच्यामध्ये आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीचं काम आम्ही करत आहोत. मी आज सगळ्यांशी बोलले आहे, करगणीतल्या लोकांशी, ज्या ठिकाणी ज्या रूममध्ये ते अत्याचार झाले ती रूम पोलिसांनी आता सील केलेली आहे आणि बाकीचे आरोपी अजून 4पेक्षा जास्त निष्पन्न होतील असा आम्हाला कयास आहे, त्या पद्धतीनं ते करतील असं मला खात्री आहे.
अशा पद्धतीच्या घटना तालुक्यामध्ये वारंवार घडत आहेत, पोलीस प्रशासन दुजोरा देत आहे, काय सांगाल?
अशा पद्धतीच्यामध्ये लोक अब्रूला भिवून, कारण या मुलींचं ॲडोलन्स वय आहे 16, 17, 18, की बाहेर आपली अब्रूला च्या भीतीनं आणि गोरगरीब मुलींच्यावर हे जास्त अत्याचार होत असल्यामुळं जात व्यवस्थेला, गावकऱ्यांना, समाजाला भिवून मग ते तपासात तक्रार करत नाही आहेत आणि त्यामुळे या गुन्हेगारांचं पैसा देऊन हा विषय मिटवणं हे फावलेलं आहे. त्यामुळं अशी मला ग्रामस्थांना विनंती करायची आहे की असं गप्प बसू नका, पुढे या, लोक पोलिसात तक्रार करा, त्यायोगे पुन्हा अशा सायली सरगर होणार नाहीत अशी आपण काळजी घेऊया.
जिल्हा पोलीस अधीक्षकांना तुम्ही बोलला, काय सांगितलं त्यांनी?
त्यांनी सांगितलं यामध्ये जे जे तपासात उजेडात येईल त्या सगळ्यांच्यावर कारवाई होईल. मी त्यांना हे सांगितलं की हे 2 आत्ता जे आरोपी पकडलेत ते लोकांनी, गावकऱ्यांनी तुमच्या पोलीस स्टेशनमध्ये आणून दिलेत, पोलीस कुठं पकडायला बाहेर गेलेले नाहीत, इथपर्यंत त्यांना सगळं अवगत केलेलं आहे. स्वतः त्यांनी लक्ष घालायचं मान्य केले, आज ते इथेही येणार आहेत.
मी सायली सरगरीचा चुलत चुलता आहे. माझ्या घराशेजारी ही राहत होती. मी 4 तारखेला ही मुलगी माझ्या घरी सकाळी 10 वाजता आली होती. मला सांगत होती की मला ही 4 मुलं अत्यंत अत्यंत त्रास देत आहेत, पण मी माझ्या वैयक्तिक कामामुळे गडबडीत असल्यामुळे तिला मी संध्याकाळी येऊन भेटून बोलूया म्हणून मी निघून गेलो. आणि संध्याकाळी माझ्या दुसऱ्या कामानिमित्त मी मुंबईला निघून गेल्यामुळं मला त्या मुलीची भेट झाली नाही माझी त्या दिवशी. आणि मला दुसऱ्या दिवशी संध्याकाळी कळालं की मुलीनं आत्महत्या केलेली आहे, म्हणून मी ताबडतोब मुंबईतून निघून गावी आलो. इथं आटपाडी पोलीस स्टेशन आलो असता आटपाडी पोलीस स्टेशननं कशाची काही मदत केली नाही. आमचा गुन्हासुद्धा कोण दाखल करून घ्यायला तयार नाही. या आटपाडी पोलीस स्टेशनवर वरील आधी आमदार खासदारांचा भरपूर दबाव आहे, नेत्यांचा, आटपाडी तालुक्यातल्या भरपूर नेत्यांचा दबाव आहे. हे आज ताग आहेत. अजून आम्हालाच आता आज तिसरा दिवस आहे तरी आज आम्हाला खेळवतच आहे ती. अजून गुन्हा दाखल करून घ्यायला घेतलं तर ते चुकीच्या पद्धतीने गुन्हा नोंद करून त्यांनी घेतलेला आहे. हिच्यावर पोक्सो अंतर्गत, हिच्यावर बलात्काराचा 317 असे कठोरात कठोर गुन्हे दाखल झाले. पण त्या पोरांचा मोबाईल घेऊन त्या पोरांचे CDR काढून त्या मोबाईलमध्ये जेवढे नंबर आहेत ते सगळ्यांची चौकशी व्हावी ताबडतोब आणि सगळ्या मुलांची सगळे अटक व्हावी. हे आता 2 अटक झाले, तेही आम्ही त्यांना इथं आणून हजर केलेले आहे त्या मुलांना.
आता किती अटक झाली?
अजून ते 2 आरोपींचा यांचा तपास नाही, ती काही नाही. अजून बरीच मुलं आहेत त्याच्यात आणि बऱ्याच मुलींनी हे प्रसंग केलेला आहे. प्रत्येक मुलीला यांनी ब्लॅकमेलिंग केलेलं आहे.
प्रशासनाकडून तुम्हाला काही दाद घेतली नाही तुमची?
आटपाडी पोलीस स्टेशनकडून आम्हाला आता कशाचीही त्यांच्याकडून मदत होईल अशी वाटत नाही. याचा तपास हा LCB अधिकाऱ्यांच्याकडे वर्ग करावा आणि बहिर साहेब व केंद्रे साहेबांनी या तपासात यांनी आयोग होणे यांनी या प्रकरणाचा यांनी तपास करू नये, नाहीतर हे प्रकरण असंच अजून 2 दिवसांनी दाबण्यात येईल आणि अजून दुसरी एखादी सायली करगणी गावा ठिकाणी तयार होईल.
आज तुम्ही गाव पण बंद ठेवले असं म्हणतात.
आज आम्ही गाव बंद ठेवलं नाही. समस्त आमच्या गावकऱ्यांनी, गावातल्या आमच्या पोटाऱ्यांनी सगळ्यांनी एकमुठीने निर्णय घेतला की आपलं करगणीसारखं गाव, आपल्यासारख्या गावात एवढे मोठे भयंकर भयंकर प्रकार झालेला आहे. त्यामुळं आपण जोपर्यंत आरोपी अटक होत नाही आरोपींना आणि याची पूर्ण सकल चौकशी होत नाही, आरोपी अटक झाल्याशिवाय करगणी गावी उघडणार नाहीत.
काल किती वाजता गुन्हा दाखल झाला?
रात्री काल 1 वाजता गुन्हा झाला आहे दाखल.
रात्री 1 वाजता.
ते चुकीच्या पद्धतीने झाला आहे.
आता तुमची काय मागणी आहे?
सकाळी 7 वाजता.
आता आमची हीच मागणी की त्या पोरांवर ज्या आम्ही त्या पोरीवर जे जे झाले ते प्रसंग, तिच्यावर बलात्कार झाला आहे, ते बलात्काराचं ते हे झालं पाहिजे. मुलगी अल्पवयीन आहे, 16 वर्षाची मुलगी आहे, ती पोक्सो अंतर्गत तिच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्या मुलांनी.
ही जी घटना झालेली आहे खूप वाईट घटना घडलेली आहे. या मुलांनी या मुलीवर खूप अत्यंत वेदनादायक खूप प्रकार वेगळे केलेले आहेत. म्हणून हे लोक या ठिकाणी कंप्लेंट द्यायला आम्ही सगळे आलो. 3 दिवसापासून या पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आहे, पण हे कुठले अधिकारी आमच्याकडं कुणी दखल घेतलेली नाही. वरिष्ठ अधिकारी कुणाचा तर फोन येतोय, दखल घेत नाहीत आणि लाचार आहेत. हे सांगली जिल्ह्यामधलं पोलीस स्टेशन आटपाडीच आहे, एकदम लाचार आहे. एकही वरिष्ठ अधिकारी दखल घेत नाही. गोरगरिबासाठी हे ठेवलेत, सरकारने कामाला ठेवले त्यांना, आणि हे आमदाराचा, खासदाराचा कोणा जर फोन आला त्यांची कामं करतायत. हे लाचार असे निलंबित केले पाहिजेत आणि या मुलीला, आमच्या सायलीला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. आणि या लोकांना कठोरात कठोर एक कारवाई व्हावी. पोक्सो अंतर्गत मोठे गुन्हे दाखल झाले पाहिजेत आणि गुन्हा दाखल झाल्याशिवाय हे पोलीस स्टेशन आम्ही सोडणार नाही. आमचा जीव या जागेला गेला तरी चालेल. आता सायलीचा आमचा जीव गेला आहे, पण आमचाही जीव गेला तरी चालेल, पण या केसमध्ये आम्ही कोणीही माघार घेणार नाही. इथं लोक वाढतील, पण हे त्यांना वाटतं हे लोक कमी होतील आणि हे लोक जातील, पण आम्ही पळणार यातले नाही. जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही आणि सायलीला न्याय मिळत नाही या ठिकाणी आम्ही इथून हलणार नाही. केंद्रे साहेब कुठं तर जातील, ते अत्यंत खूप वेदनादायक प्रकार आहे हा. मग यांच्याबद्दल आम्हाला या पोलीस स्टेशनचा जाहीर निषेध आहे याबद्दल आणि हिला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. न्याय मिळाला नाही तर आम्ही या ठिकाणी आंदोलन खूप वेगळ्या प्रकारचं करणार आहे. मग हे ह्यांनी आम्हाला यांच्याबद्दल खूप वाईट वाटलं या पोलीस स्टेशनबद्दल. यांचा पुन्हा एकदा मला जाहीर निषेध आहे आणि या उद्या परवा दिवशी आम्ही आंदोलन मोठं करणार आहे. जर नाही हे आज झालं तर उद्या आंदोलन ह्याच्यापेक्षा तीव्र असेल.